शहरात रंगलेल्या 36व्या नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धांचा बुधवारी समारोप करण्यात आला. पोलीस कवायत मैदानात नाशिक शहर, ग्रामीण अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नंदुरबार येथील पोलिसांच्या संघांनी हँडबॉल, बास्केटबॉल, फुटबॉलसह इतर खेळात 5 दिवस सामने रंगतदार केले. त्यामध्ये स्पर्धेचे सर्वसाधारण विजेतेपद नाशिक शहर महिला आणि पुरुष संघाने यंदाही कायम राखले आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक 19 सायंकाळी क्रीडा स्पर्धांचा समारोप सोहळा संपन्न झाला. सोनवणे यांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंसह सर्वसाधारण विजेतेपद पटकवलेल्या पोलीस मुख्यालयाच्या महिला आणि पुरुष संघाला ढाल प्रदान करण्यात आली.
जे प्रावीण्य दाखवलेलं आहे, कसब दाखवलेलं आहे, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं तर समोर पाहिल्यानंतर तुमच्या समोर जो ट्रॉफीच्या माध्यमातून असणारा खजाना दिसल्यानंतर खूप आनंददायी अशा प्रकारचं चित्र तुम्हाला तिकडून नाही दिसत, पण आम्हाला दिसतंय. आणि त्या आनंदामध्ये खरं तर तुम्ही सगळे जे आहे त्यांनी जे घाम गाळलेला आहे, हा घाम काय फक्त त्या 2 दिवसाच्या स्पर्धांसाठी नसतो, तर कायमचा असतो. पोलीस दलामध्ये फिटनेस हा फार महत्त्वाचा असतो, प्रत्येक माणसालाच गरजेचा आहे, परंतु त्यामध्येही पोलीस दलाला त्याची फार एक आपलं कर्तव्य बजावत असताना महत्त्वाचा भाग आहे. या स्पर्धा आपण ज्या वेळेला पार पाडतो त्यावेळेला खरं तर कोणत्याही स्पर्धेमध्ये भाग घेताना आपल्याला किती ताकद असली तर ती एकदम काय वापरता येत नाही, परंतु तिथे नियमाच्या बाधित राहूनच आपल्याला करावं लागतं. प्रत्येक माणसाला याच्यातून शिकण्याजोगं आहे. कबड्डीचे नियम आहे, खो खोचे आहे, क्रिकेटचे आहे, बास्केटबॉलचे आहे. शिट्टी वाजली का आपल्याला थांबावं लागतं. तसं मला असं वाटतं की तुम्ही आम्हाला सगळ्यांना ज्या वेळेला शिट्टी मारता त्यावेळेला आम्हाला थांबावं लागतं. तर ती शिट्टीमध्ये ताकद आहे, कारण ती त्याच्या मागे नियम आहे. तर ती ताकद खरं तर समाजापर्यंत जाणं आणि आपण या समाजाला सुद्धा पोलीस दल हा सशक्त आहे, सबल आहे आणि तो बलोपासक आहे, याचं उदाहरण या खेळाच्या स्पर्धांतून दाखवून दिलेलं आहे. आपण सगळे अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक ग्रामीण, नाशिक शहर, मुलं आणि मुलांतून आले, म्हणजे पुरुष आणि महिला अशा दोन्ही स्पर्धकांनी याच्यात भाग घेतला आहे. मला असं वाटतं की बक्षीस मिळवण्याच्या बरोबरीनंच त्यामध्ये आपण सहभागी होणं हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा भाग आहे. आणि या स्पर्धांमध्ये ज्यांनी ज्यांनी खरं तर असं उठून उतरलेले नाही आहे, तर ती वर्षभर तयारी केलेली आहे, त्या खेळाडूंचं खरं तर कौतुक करायचं आहे. बक्षीस मिळो न मिळो, परंतु सातत्य त्याच्यामध्ये ठेवणं हे खूप गरजेचं असतं. एखादी डिग्री मिळवताना शेवटच्या 2 महिन्यात अभ्यास केला तरी फर्स्ट क्लास मिळतो, परंतु शेवटच्या स्पर्धा जवळ आल्यानंतर शेवटी व्यायाम करून आणि शेवटी सराव करून लगेचच्या लगेच प्रावीण्य मिळेल, बक्षीस मिळेल याची गॅरंटी नसते. त्यामुळं मला असं वाटतं की आपण पोलीस दलात काम करताना आपल्या आपल्या तंदुरुस्तीसाठीची सातत्य आपण जर ठेवलं तर आणि त्या तंदुरुस्तीच्या आधारावर आपण स्पर्धेत सहभागी झाला तर आपोआपच आपल्याला जे त्यातलं जे कसब दाखवून पहिलं दुसरं स्थान मिळतं ते आपोआपच त्या त्या ठिकाणी आपलं निश्चित होईल. आपल्याला यानंतरच्या पुढच्या राज्यस्तरावरच्या स्पर्धांमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यासाठी शुभेच्छा देतो. आणि मला या अगदी त्या अशा देखण्या शेवटच्या ज्या स्पर्धा आहेत त्यामध्ये आपली 100 मीटरचं जी बाईट होती ती बघायला मिळाली, त्याबद्दल मी खरं तर पोलीस दलाचे नाशिक विशेष करून त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीणचे अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपायुक्त किशोर काळे, मोनिका राऊत, किरण कुमार चव्हाण यांच्यासह पाचही जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.